मी पुण्यात जाऊक निघालो होतोय. जनरल डबो होतो आणि तेवढ्यात माझ्यासमोर एक बाई येऊन बसली. रात्री 12:30च्या दरम्यान मी वॉशरूमका गेलोय आणि तेवढ्यात माका समोर जा काय दृश्य दिसला ता दृश्य बघून मी हादरानच गेलोय. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी आपल्याच काही सबस्क्रायबरांनी पाठवलेले दोन सत्य अनुभव बघणार असाव. पहिलो अनुभव ह्यो mumbai पुण्याक जाताना इलो होतो आणि दुसरो अनुभव एका मराठी शाळेत रात्रीचो इलो होतो. तुमच्याकडे सुद्धा असले अनुभव असतील तर ते तुम्ही माका या व्हॉट्सॲप नंबरवर नक्की पाठवा, म्हणजे त्यावर मी असे व्हिडिओ बनवेन. आणि तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. आपलो पहिलो जो अनुभव असा ते आपले सबस्क्रायबर वेदांत वरुणकर यांनी पाठवल्यान या. नमस्कार, मी वेदांत. मी याआधी बऱ्याचदा असो रेल्वेचो प्रवास केलो होतोय, पण असो काहीसो प्रकार मी जीवनात पहिल्यांदाच घेतलेलो आहे आणि तो इतको भयंकर होतो की ता सगळं आठवून अजून अंगावर काटो येता. तर झाला असा होता, एक दिवशी माका पुण्याक तातडीन जावचा इला. रात्री 10 वाजता मी एक train पकडलोय जी पुण्याक जाणारी होती. आधीपासून माझ्याकडे तिकीट नसल्यामुळे माका जनरलची तिकीट काढूची इली. 10:15च्या दरम्यान आमची ती train सुटली. रात्रीची वेळ असल्यामुळे जास्त काय डब्यात गर्दी नाही होती, सगळे सिटी बसाचेच होते. तरी रात्री 1-1:30च्या दरम्यान मी पुण्यात जाऊन पोचान अशी माका आशा होती. माका नशिबान खिडकेजवळची सीट गावली होती, त्यामुळे मस्तपैकी मी बसान बाहेरची लाईटी बिटी बघत होतोय. बाकी तर काय लांबचं दिसत नाही होता, शाप काळोख होतो. आणि त्यात तो रेल्वेचो डबोसुद्धा खूप जुनो, चांगलो काय मेंटेनन्स वगैरे केलेलो नाही. सगळी खिडकी बिडके गंजले होते, त्यामुळे हात वगैरे ठेवूक चांगली जागा नाही होती. हळूहळू रेल्वेन वेग पकडूक घेतल्यान आणि बाहेरसून मस्त थंडगार हवा अंगाक लागाक लागली. चादर बिदर माझ्याकडे काय नाही, कारण मी जरा घाईघाईतच निघालो होतोय. खिडकी होती लागा नाही, कारण पूर्णपणे गंजलेली, नाहीतर खिडकी तरी लावूक गावली असती. त्यामुळे माझं नाईलाज झालो. त्यात रेल्वेचे लाईटी अधूनमधून पेटायचे आणि मधीच बंद व्हायचे. एकंदरीत त्या रेल्वेच्या डब्याची अवस्था खूपच वाईट दिसा होती आणि निळे लाईटी फक्त चालू होते, ज्यामुळे आजूबाजूक जास्त काय एवढा दिसा नाही. पण लोकांचं मात्र आपापसात बोलण्याचा आवाज येत होतो.
माझ्या समोरची सीट रिकामी होती. माझ्या बाजूक दोन लोकं बसलेली, पण समोर कोण नाही होता. मी आपलं शांत बसान होतंय आणि तेवढ्यात मगातपासून वेग धरलेल्या त्या रेल्वेन ब्रेक मारूक सुरुवात केल्यान आणि बघता बघता रेल्वेचो वेग कमी झालो आणि ती एका ठिकाणी येऊन थांबली. ता काय स्टेशन बिशन नाही होता, मधीच खंयतरी ती railway थांबली होती. आजूबाजूक पूर्ण किनाट काळोख आणि जंगली भाग होतो. लोकवस्ती काय दिसत नाही होती, ना खंय लायटीचो प्रकाश दिसा होतो. मगातपासून वाटत अशी railway आमची कधीच थांबाक नाय, पण मदीत तेव्हा काय झालं काय माहिती, सिग्नल वगैरे लागलो असत असो काहीसो विचार करून मी आपलं बाहेर बघत बसलो होतंय. जवळजवळ 10-15 मिनटां आमची ती railway एकाच ठिकाणी थांबान होती आणि तेवढ्यात अचानक काय झालं काय माहिती, संपूर्ण डब्याचे लायटी गेले, ज्यामुळे पूर्ण काळोख झालो. आणि त्याच काळोखात एक बाई खंयसून इली काय माहिती, ती आमच्या समोरच्या रिकामी सीटवर येऊन बसली. काही लोकांनी आपल्या मोबाईलच्या बॅटऱ्या चालू केल्याने होते. त्या बॅटऱ्यांच्याच प्रकाशात माका पहिल्यांदा एवढाच दिसलं की कोणतरी एक व्यक्ती आमच्या समोरच्या सीटवर येऊन बसली. आणि जशी ती येऊन बसता तेवढ्यात त्या डब्याचे लायटी पेटले आणि तेव्हा तर एका क्षणासाठी मी अंगच काढलंय, कारण ती एक बाई होती. पण त्या बाईचं अवतार मात्र काय तो वेगळंच होतं. पूर्णपणे कुरळे केस, लांब लचक वाढलेले, काळ्या रंगाची साडी होती ज्याच्यावर झिलमिलणारे टिकले आणि पायात कसली वेगळीच पैजण, हातात बांगडे, अशा काही विचित्र रूपाची ती बाई आमच्या समोर येऊन बसली. माका समजला नाही की ही बाई अचानक इली खंयसून. आणि जशी ती बाई येऊन बसली तशी आमची मगातपासून थांबलेली railway पटकन चलाक लागली. Railway जशी चलता तसं मी आपलं बाहेर बघूक लागलोय आणि माझ्या मनात विचार येऊक लागले की असे समोर तीन तीन पुरुष बसलेले असताना ही बाई एकटी येऊन बसली कशी काय. आणि बरा ती railway एकदम ओसाड ठिकाणी थांबली होती, त्या स्टेशन वगैरे पण नाही होता. असे वेगवेगळे विचार माझ्या मनात चालूच होते. तेवढ्यात माझं लक्ष समोर गेलं तर ती बाई एकटक माझ्याकडेच बघी होती आणि तिच्या तोंडावर एक हास्य होता. त्या बाईचो तो सगळो अवतार बघून माका तिच्या डोळ्यात डोळे घालून बघूक सुद्धा भीती वाटा. त्यामुळे मी आपलं खिडकीसून बाहेरच बघी होतंय. आणि त्या क्षणी अचानक काय झाला काय माहिती, खंयसून एवढी थंडी इली कळालाच नाही. म्हणजे आमचो तो जनरल डबो होतो आणि बाहेर एवढी थंडी पण नाही होती, पण अचानक एखादं वातावरण कुलीत कसं डबो असता तसा काहीसं वातावरण त्या डब्यात झालं आणि इतकी थंडी लागाक लागली की अक्षरशः माझे दातार दात आपटाक लागले. मी हातपाय चोळूक लागलोय. बरा थंडीसाठी माझ्याकडे कायच नाही होता, कारण ते एकतर गरमीचे दिवस होते, त्यात कशाक थंडी लागतली असो काहीसो विचार करून मी आपलं असं चिलवतोय. पण त्या दिवशी खंयसून एवढी थंडी इली ताच माका कळाला नाही. रात्र खूप झाली होती, साधारण 12-12 वाजत इले होते. आणि जेव्हा जेव्हा मी इतरांकडे बघायचंय तेव्हा बाकीचे तर एकदम शांत दिसा होते, कोणी चादर बिदर काय घेतल्या नाही होते.
म्हणजे जणू फक्त माकाच थंडी वाजता की काय असा काहीसा माका भासाक लागला. आणि ती बाई तर नुसती माझ्याकडेच टक लावून बघित होती. म्हणजे बाकीची सगळीच लोकं झोपत इलेली, पण ही बाई मात्र झोपेचं काय नाव घेत नाही होती. एकंदरीत ता सगळा बघून माका जरा भीतीच वाटाक लागली. ही बाई अशी काय माझ्याकडेच कशाक बघता? तेव्हा माझ्या मनात इला होता की मी हयना उठान दुसरीकडे खंयतरी जातय, पण बाजूक खंय जागा गावात की नाय ह्याव कळत नाही होता. पण शेवटी तो सगळो प्रकार बघून मी हिंमत केलंय आणि म्हटलंय की वॉशरूम का जाऊया आणि वाटेत खंय रिकामी सीट वगैरे गावली तर थंयच बसाया, मरांदे ती खिडकी, असो काहीसो विचार करून मी आपलो वॉशरूमच्या दिशेन जावंक लागलोय. ती बाई तेव्हा माझ्या समोरच्या सीटवर बसान होते. माझ्या सीटवरसून साधारण 10-12 पावलांवरच तो वॉशरूम होतो आणि थंय जायत असताना मी आजूबाजूक बघत गेलोय की खंय सीट वगैरे हा काय. सगळीच माणसं झोपली होती, कोण असा जागा दिसत नाही होता. आणि तेवढ्यात माका एका कोपऱ्यात एक रिकामी सीट दिसाक लागली. पण जेव्हा मी नीट निरखून बघितलंय तेव्हा एका लहान पोरीन थंय पाय सोडलेल्यान आणि ती थंय झोपली होती. तसं मी मनात म्हणालोय, अरे अरे आता या लहान पोरीक तरी कसं उठवणार, असं विचार करत करत मी आपल्या वॉशरूमच्या जवळ जाऊन पोचलोय आणि म्हटलं की आधी वॉशरूम का जाऊन येतोय आणि मग आपण सीट बघूया, खंयतरी डब्यात असातच, असो काहीसो विचार करून मी वॉशरूमचं दार उघडूक गेलोय. जसा मी दार उघडतोय तेव्हा माका समोर जा काय दृश्य दिसला ता दृश्य बघून माझ्या पायाखालची जमीनच सराकली. तीच बाई जी माझ्या समोरच्या सीटवर बसलेली ती बाई त्या वॉशरूममधून बाहेर येताना माका दिसली आणि ह्या वेळेक सुद्धा ती माझ्याकडे एकटकच बघित होती आणि चेहऱ्यावर एक विचित्र हास्य. जेव्हा त्या बाईक मी त्या वॉशरूममधून बाहेर येताना बघितलंय तेव्हा तर माझी चांगली तणतणली. मी अक्षरशः घाबरान मागच्या बाजूक वळालोय आणि पळत पळत माझ्या सीटवर जाऊक लागलोय. माका सुधरतच नाही होता की ह्यो नेमको काय प्रकार घडलो, कारण असा होणं तर शक्यच नाही, कारण ती बाई तर सीटवरच बसान होती. मग ती माझ्या पुढे कशी काय येऊ शकता आणि माझ्या आधीच वॉशरूममध्ये कशी काय ती पोचली? तेव्हाच माका कळान चुकलं की ही बाई सामान्य नाया, ही काहीतरी अमानवी शक्ती असा. मी पूर्णपणे घामान भिजलं होतंय. मगाशी माका थंडी लागावती, पण आता मात्र ह्या सगळा बघून मी पूर्ण घामान लथपथ झालंय आणि तसंच घाबरो घुबरो होऊन माझ्या सीटपर्यंत येऊन पोचलंय. सीटकडे येऊन बघतोय तर माझ्या समोरची सीट रिकामी होते. थंय बाई बी कोण नाय आणि माझ्या बाजूचे जे दोघजण होते ते सुद्धा शांत झोपलेले, तेंका तर कायच हासभास नाय. ता सगळा बघून माझी बोबडीच वळली. मी आपलो गप्प माझ्या सीटवर जाऊन बसलोय. काय करूचा कळत नाही होता. ह्यो आता माझ्यासोबत काय प्रकार घडलो.
ताच माका समजत नाही होता. मी आपलो गप्प देवाचं नाव घेत त्या सीटवर बसान रवलय. माका वाटलं होता की ती बाई आता परत माझ्या समोरच्या सीटवर येऊन बसतली. रावान रावान माका ह्याचीच भीती वाटा होती, म्हणून मी आपलं देवाचं नाव घेऊक लागलय आणि हडेतडे बघित होतय, पण ती बाई परत काय इली नाय. आणि या प्रकारान माझी तर पूर्ण झोपच उडान गेली होती. रात्री 1:15 पर्यंत मी तसंच घाबरान माझ्या सीटवर बसान होतय आणि मग शेवटी पुन्हा स्टेशन इला आणि हळूहळू लोकं उतराक लागली. त्यांच्यासोबत मी सुद्धा पटकन उतारलय, पण ती बाई मात्र माका परत खंय दिसाक नाय. तेवढ्या पुरताच ह्या सगळा माका दिसला, पण ह्या काय होता तर अजूनपर्यंत माका समजला नाय. पण ह्यो अनुभव मात्र मी त्या रेल्वेत घेतलं होतंय. ती रेल्वेतली रात्र मी कधीच विसराक शकत नाही. त्या दिवशी मी सकाळी जाऊन अंघोळ वगैरे केलंय आणि जवळच्या एका मंदिरात सुद्धा जाऊन इलय, कारण माका पुढे जाऊन त्या सगळ्याचो त्रास वगैरे काय होयत अशी भीती होती. पण तसा काय झाला नाही. तेवढंच काय तो प्रकार माझ्यासोबत घडलो. तर असो काहीसो होतो वेदांत वरुणकर यांनी पाठवलेलो त्यांचो एक सत्य अनुभव, जो तुमका कसो वाटलो त्या कमेंटमध्ये नक्की कळवा. आता आपण वळूया आपल्या दुसऱ्या सत्य अनुभवाकडे. ह्यो अनुभवसुद्धा आपल्याच एका सबस्क्रायबरांनी पाठवल्यानी या, पण त्यांनी मात्र आपलं नाव नमूद करू नको अशी विनंती केल्यामुळे आपण त्यांच्या अनुभवाकडे वळाया. मी एका गावात रवायचंय आणि आमच्याच गावातल्या एका मराठी शाळेत माका आणि माझ्या काही मित्रांका ह्यो अनुभव इलो होतो. पण ता सगळा इतक्या भयंकर होता की आम्ही सगळ्यांनी थंय अंग काढलं. आम्ही लहानपणापासूनच त्या मराठी शाळेत शिकान मोठे झालो होतो. पण तुमका तर माहिती असा की शाळा म्हटली की दिवसाचीच उघडी असता, रात्री मात्र थंय कोण फिरकत सुद्धा नाही. त्यामुळे त्या शाळेतलं वातावरण रातचं भयंकरच असता. रात्री थंय कोण सुद्धा फिरकत नाही. पण एकदा शिमग्याचे दिवस चालू होते आणि शिमगो म्हटलो की तुमका तर माहिती असा गावात रात्र रात्रभर लोक जागानाच असतात आणि रोंबाट जोर असा काय काय चालूच असता. तर तेव्हा मी आणि माझे मित्र, ज्यात माझ्या चुलत काकाचो एक मुलगो सुद्धा होतो, असे आम्ही 3-4 जण आमच्या मराठी शाळेकडे गेलो होतो. आणि थंय जावचं कारण म्हणजे बाकी काय आमचं चांगलं नेट चालायचं नाही, त्या शाळेकडे मात्र नेटका स्पीड चांगलो यायचो. त्यामुळे आम्ही चौघवले जण शाळेच्या समोर बसलो होतो आणि थंय बसल्या बसल्या आम्ही यूट्यूबचे व्हिडिओ डाउनलोड करून ठेवायचो आणि गप्पा गोष्टी आमचे आपले चालू होते. साधारण रात्रीचे 11 वाजत इलेले. इतक्या उशिरापर्यंत आम्ही कधी त्या शाळेत थांबायचो नाही, पण तेव्हा शिमगो वगैरे चालू असल्यामुळे आम्ही आपले थंय येऊन बसलो होतो. पण त्यानंतर आमच्या कानावर एक आवाज पडलो. कोणतरी आमका आवाज देत होता आणि तो आवाज आमच्या शाळेच्या मागसून नेल्यासारखं वाटलं. आमका पहिल्यांदा समजलं नाही की एवढ्या रातचा कोण इला, कारण शक्यतो शाळेच्या आतमध्ये कोण यायचं नाही आणि एवढ्या रात्री तर कोणच नाही.
असो काहीसो तो आवाज होतो. त्यामुळे पहिल्यांदा आमका वाटलं की रातकिडे वगैरे असतील म्हणून आम्ही पहिलं लक्ष दिलं नाही. पण नंतर एखाद्या मिनिटान परत तसंच काहीसो आवाज इलो. दुसऱ्यांदा तो आवाज जरा मोठ्यानं चिलो होतो, त्यामुळे आम्ही जरा घाबरलो. मोबाईल वगैरे बंद केलो आणि मनाक लागलो की कोणतरी नक्कीच इला, कारण तो आवाज एका माणसाचाच होतो. पण शाळेच्या मागे पूर्णपणे जंगल होता आणि सायल्याची झाडा होती, म्हणजे आपण तेका सागाची झाडा म्हणतो, तर ती सगळी मोठीच्या मोठी झाडा आणि त्याच्याखाली गवत वाढलेला होता. पण थंय कोण जायचं नाही. पण थंयसूनच तो आवाज येत असल्यामुळे आम्ही आपल्या मनाक लागलो की कोण एवढा मागे इला. आणि तेव्हा आमका असं वाटाक लागला की कोणतरीच गावातलो दुसरो पोर असतलो, कारण गावात अशी मस्ती वगैरे चालू असता. आमका तेव्हा असाच वाटला की कोणतरी आमका घाबरवसाठी मुद्दाम थंय इला, म्हणून आम्ही आपले उगाच बोलाक लागलो, गाळये बिळे घालूक लागलो. पण आम्ही थंय जावन काय बघूक नाय. पण नंतर परत तसोच काहीसो आवाज इलो. 3-4 वेळा तो आवाज इल्यानंतर आम्ही म्हटलो की आता ह्यो कोण तो बघूचच लागतलो, हेका जावन बडवया असा काहीसा ठरवून आम्ही चौगवले उठलो आणि त्या आवाजाच्या दिशेन म्हणजे शाळेच्या मागे जावंक लागलो. आणि आम्ही आपले मना होतो की हो कोण तो हाताक गावन दे, कसा सोलून काढता येता बघ, असा आमचा आपला बोलणं चालू होता. आणि असं बोलत बोलत आम्ही आपले मागे गेलो आणि मोबाईलची टॉर्च मारून बघूक लागलो. पहिल्यांदा काय कोण आमका दिसत नाही होता. आम्ही पूर्ण अडेतडे बघूक लागलो, शाळेच्या मागे पूर्ण शोधलो, पण कोणच आमका दिसला नाही ना कोण पळताना वगैरे काय आवाज इलो. आमका कळत नाही होता की नेमको आवाज येता खंयसून. शोधून शोधून दमल्यानंतर शेवटी मग आम्ही म्हटलं मरांदे चला जाऊया हयसून, असो काहीसो विचार करून जसे आम्ही थंयसून निघाक लागलो तेवढ्यात गवतात एक आवाज झालो. आणि जसे आम्ही त्या दिशेन वळान बघतो तर त्या गवताक आग लागली होती आणि सुक्या कराड असल्यामुळे ता भराभर जळाक लागला. ती आग लागलेली बघून आम्ही चौगवले घाबरलो, कारण पूर्ण मागे जंगल होता, संपूर्ण आग पसरतली ह्या भीतीन आम्ही चौगवले त्या आगीच्या दिशेन धाव घेतलो आणि पटापट हिरवे झाडांचे टाळ तोडून त्या आगीर मारूक लागलो, जेणेकरून ती आग विजावी. बघता बघता ह्यो गोंधळ उडालो. आग काय केलं विजत नाही होती. आमका कळाला नाही की आग लागली कशी, कारण थंय कोण आमका दिसाकव नाय, मग अचानक आग लागाक कशी शकता. आणि एवढ्या रातची अशी आग लागणार तर शक्यच नाही होता. पण पेटताना ती आग दिसल्यामुळे आम्ही आपले घाबरान ती आग वाढतली म्हणून विजवूक लागलो. पण चौघांकाव ती आग काय थांबाक राजी नाय. बघता बघता ती आग वाढाकत लागली. आम्ही खूप प्रयत्न करून बघितलं, पण ती आमका काय आटोक्यात इली नाय. शेवटी मग आम्ही म्हटलो की आपल्याक बोलवकच लागतला गावकऱ्यांका, असो काहीसो विचार करून चौगवल्यांनी आम्ही थंयसून धूम ठोकलो आणि गावाच्या दिशेन धाव घेतलो. 5-1 मिनिटातच आम्ही गावाकडे पोचलो आणि सगळीकडे बोंब घालूक सुरुवात केलो. शाळेच्या मागे आग लागली, चला चला चला.
आग लागलेल्याचं ऐकान गावकरी गडबडान जागे झाले आणि शाळेच्या पाठी आग लागली, मग शाळेकव काहीतरी होऊक शकता असो काहीसो विचार करून सगळेजण बाडली बिडली कळशे बिळशे घेऊन शाळेच्या दिशेन धाव घेऊक लागले. बघता बघता लोक त्या शाळेच्या मागे इली. येऊन बघतात तर आगीचो काय नामो निशाणच नाही, खंयच आग लागलेली दिसत नाही होती. तसे सगळेजण आमकां विचारूक लागले, हे खया आग, काय बोलतास? आम्ही जसे थंय येवन बघतो तर आमकां थंय काय दिसनाय आनी ह्या असा कसा काय घडला ताच आमकां कळत नाही होता. आम्ही आपले डोळे फाडून फाडून थंय बघूक लागलो, पण त्या आगीचा सोडा जळलेल्याचो काय निशाण दिसत नाही होते. ता सगळा बघून आमची तर चांगली तणतणली, कारण चौघांनी थंय आम्ही आग पेटताना बघितलं होतं आणि ती आग साधी सुधी नाही होती, मोठं उदेव झालं होतं. आमका कळाला की आता पूर्ण डोंगर जळतलो, म्हणून आम्ही गावकऱ्यांका बोलवूक गेलो. पण तोपर्यंत हडे येऊन बघतो तर असो काहीसो प्रकार घडलो होतो. ता सगळा बघून आमका कळान चुकला की ह्यो काहीतरी भुताटकेचोच प्रकार होतो. आम्ही चौगवले त्या सगळ्यात अडकलेलो, पण गावकऱ्यांनी कोणीच विश्वास ठेवूक नाय. सगळ्यांका वाटलं की आम्ही मस्करी करतो, आमका खूप गाळये पडले. पण आम्ही चौघांनी ह्यो सगळो प्रकार मात्र त्या दिवशी रात्री अनुभवलो होतो. आता ता सगळा नेमका काय होता ता आमका नाय माहिती, पण ह्या खंयचा माणूस बिनूस तर करूक शकत नाय. आग लागलेली असत तर त्याचे निशाण तर रवतत, आग एक वेळ विजाक शकता पण त्याचे निशाण तर खंय जावंक शकत नाय. त्यामुळे थंय जा काय होता ता खूप भयंकर होता ह्या मात्र नक्की. आमकां नशिबान फुडें काय झाला नाय, पण त्या सगळ्या प्रकारापासून आम्ही कधी चुकान सुद्धा संध्याकाळचे त्या शाळेच्या बाहेर बसाक गेलो नाय. असो काहीसो प्रकार तेव्हा आमच्यासोबत घडलो होतो. तर असो काहीसो होतो आपलो दुसरो एक सत्य अनुभव. आता जाता जाता एक छोटोसो अनुभव आपल्याच एका सबस्क्रायबरांनी पाठवलेलो असा, तो मी तुमका सांगतोय. अथर्व सोनावणे असा त्यांचं नाव असा. नमस्कार, मी अथर्व. आज मी तुमका म्हाका आनी माझ्या पप्पांका इलेलो एक सत्य अनुभव सांगणार आसय. अनुभव खूप छोटो हा, पण तेवढोच भयंकर सुद्धा तर झाला असा. म्हाका आनी पप्पांका रात्री जेवल्यानंतर चलाची सवय होती आणि एक दिवशी आम्ही चलता चलता एका अशा ठिकाणी इलो ज्या ठिकाणी आमच्या गावचं स्मशान होता. आम्ही आपल्या त्या स्मशानाच्या जरा बाजूसूनच जायत होतो, आम्ही जास्त जवळ जाऊक नाय, कारण स्मशान म्हटलं की रातचा जाऊक जरा भीतीच वाटता. आणि ह्या आधी बऱ्याच वेळा आम्ही त्या रस्त्यान ये जा करायचो, पण त्या दिवशी नेमका काय आमच्यासोबत घडला तर आमका समजला नाय. अमावस्या होती की काय होता तर आमका नाय माहिती, पण तेव्हा आपले आम्ही गप्पा गोष्टी करत जसे त्या स्मशानाच्या बाजूसून जातो तसो आमच्या कानावर एक आवाज पडलो आणि तो आवाज एका बाईच्या रडण्याचो होतो. आम्ही दोघांनी तो स्पष्ट आवाज ऐकलो. स्मशान असून तो आवाज येत होतो आणि एवढ्या रातचो त्या बाईच्या रडण्याचा आवाज ऐकान आमच्या दोघांची चांगली तणतणली, कारण ह्या आधी असे प्रकार कधीच घडले नाही होते. आम्ही तेव्हा इतके घाबरलो की चला केलेले आम्ही अक्षरशः पळत पळत घराच्या दिशेन गेलो. नशिबान आमका वाटेत काय तसो अनुभव येवक नाय. आम्ही सुखरूप घराकडे तर जाऊन पोचलो. पण त्यानंतर पुढचे 2-3 दिवस एकदम चांगले गेले आणि अचानक माझ्या पप्पांच्या स्वप्नात ती रडणारी बाई इली आणि तेव्हापासून माझे पप्पा एकदम आजारीच पडले. 3-4 दिवस ते खूपच आजारी होते. काय माहिती काय झालं, पण त्या सगळा स्वप्नात दिसल्यामुळे माझ्या मामान त्यांका एका माणसाकडे नेल्यान आणि त्या माणसान मग खूप काय काय त्यांच्यावरसून वाळून वगैरे काढल्याने तेव्हा कधी माझ्या पप्पांका बरा वाटला. मग काय त्यांका पुढे त्रास झालो नाही, पण त्यांका नक्कीच काहीतरी थंयचा लागला होता. नशिबान माका काय त्रास होऊक नाय, पण पप्पांका मात्र थोडो त्रास झालो. पण ते सुद्धा नंतर त्या सगळ्यासून सुटले. पण आमका त्या दिवशी त्या स्मशानाच्या जवळ जाणं सुद्धा इतक्या महागात पडला की त्यानंतर आम्ही परत कधीच थंय आसपास सुद्धा रात्रीचे फिरकाक नाय. ह्यो एक छोटोसो अनुभव होतो. पण असे प्रकार कधी कधी काय काय ठिकाणी काही ठराविक वेळेत घडतात आणि त्यानंतर असं काहीसं पुढे त्राससुद्धा होता. त्यामुळे अशा ठिकाणी शक्यतो न गेलेलाच बरा असता. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असे काहीसे होते आपल्या सबस्क्रायबरांनी पाठवलेले त्यांचे भयंकर सत्य अनुभव, जे तुमका कसे वाटले त्या कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमच्याकडे सुद्धा असले अनुभव असतील तर ते तुम्ही माका या व्हॉट्सॲप नंबरवर नक्की पाठवा. आणि अजून तुम्ही या व्हिडिओक लाईक करूक नशाल तर सगळ्यात आधी लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका ज्यांका अशी गोष्टी ऐकाक आवडतात त्यांका या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा. चला तर मग लवकरच भेटाया असेच काहीसे भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री 10:30 वाजता.